नमस्कार मित्रांनो, मुलींना 100% शिक्षण मोफत ही योजना कालच पास झालेली आहे. त्याचा नवीन GR आलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी आता 2024 ते 2025 या शैक्षणिक वर्षात होणार आहे. शासनाकडून याला मान्यता आलेली आहे. त्याचा GR वगैरे मी सगळं वाचलेला आहे. तर आपण आता बघणार आहोत की कोणत्या नेमक्या कोर्सेसला 100% फी माफ आहे, कारण ह्याच्या बाबतीत ना खूप लोकांचे डाऊट आहेत. खूप मला मेसेजेस पण आले की दादा तुम्ही सांगा नेमकं कुठल्या कोर्सेसला 100% फी माफ आहे, कारण कुठे कुठे खूप अफवा चालू आहेत की अमुक अमुक कोर्सेसलाच आहे, अमुक अमुक कोर्सेसलाच नाही. तर मी आज तुमचे सगळे डाऊट क्लिअर करणार आहे. आपल्या व्हिडिओ सोबत नक्की राहा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत जा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तो प्लीज सबस्क्राईब करा. एक तुमचं सबस्क्रायबर मला बळ देतं, मला मोटिवेट करतं की तुमच्यासाठी काहीतरी करावं अजून. तर प्लीज माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि तिथं लाईक पण जरूर करा. वाटल्यास तुम्हाला काही अडचणी असतील माझ्यासोबत तर त्यासाठी कमेंट पण करू शकता. हे बघा, तुम्हाला तर माहिती आहे 8 जुलै 2024 रोजी हा GR pass झाला. हा GR ची जो नियमावली म्हणजे ह्याची जी घोषणा होती ती गेल्या वर्षीच करण्यात आली होती, पण अंमलबजावणी आता या वर्षी केली. मग आता आपल्या भगिनींसाठी 100% मोफत शिक्षण आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ह्यामध्ये काय होतं की खूप जणांचे असे, कारण माझ्या म्हणत आहेत की माझे मित्र इथे कोर्सेसला 100% फी नाही, इथे एवढीच फी द्यायची आहे, तिथे तेवढीच फी द्यायची आहे. तर मी तुमचे आज खूप सगळे डाऊट क्लिअर करतो. तर चला GR कडे आपण बघूया, GR काय सांगतो ते, त्यानुसार मी तुम्हाला माहिती सांगतो आहे. हे बघा, हा आहे आपला GR. आता GR मध्ये तुम्हाला सांगतो की कोणते कोर्सेस तुम्हाला नेमकं त्याच्यामध्ये सांगितलं आहे. तोपर्यंत तुम्ही काय करा एक, कारण काय होतं खूप जणांना डाऊट असतात की हे असं आहे का तसं आहे, आम्हाला काही समजत. आज एक गोष्ट सांगतो, भारता कोर्सेस, प्रोफेशनल कोर्सेस मध्ये येतात आपले इंजिनिअरिंग, डॉक्टर, मेडिकल, हे सगळे कृषी, पशुवर्धन, व्यावसायिक, हे सगळे मत्स्य व्यवसाय, हे सगळे प्रोफेशनल असतात आणि हे कुठल्या तरी शैक्षणिक संस्थेद्वारे राबवले जाणार असतात किंवा हे असतात. दुसऱ्या नॉन प्रोफेशनल कोर्सेस मध्ये येतात आपलं आर्ट, कॉमर्स, हे सगळे नॉन प्रोफेशनल मध्ये येतात. तर तुम्ही म्हणाल की आता नेमकं आपल्या इथं उच्च शिक्षण किंवा प्रोफेशनल कोर्सेसला जसं की इंजिनिअरिंग, डॉक्टर, कृषीला यालाच फक्त सवलत आहे का आर्टला, कॉमर्सला आहे? तर एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर सांगतो, जसं की आपल्या मंत्र्यांनी सांगितलं की 2017 पासूनच हे काही जे नॉन प्रोफेशनल कोर्सेस आहेत जसे की कॉमर्स आणि आर्ट यांना 100% सवलत देण्यात आलेली होती. यांना पहिल्यापासूनच सवलत होती 2017 पासूनच. आपल्या कुठल्या कोर्सेससाठी कॉमर्स, आर्ट हे जे काही नॉन प्रोफेशनल आहेत, अव्यावसायिक आपण म्हणू शकतो त्याला, हे काही जे काही कोर्सेस होते त्यांना 2017 पासूनच मान्यता होती 100% फी माफची.
पण मग कुठेतरी आता जे काही व्यावसायिक हे आहेत, आपले प्रोफेशनल कोर्सेस आहेत, इंजिनिअरिंग म्हणा, डॉक्टर म्हणा, कारण काय होतं ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे कॉलेजेस यांनी एवढी अवाढव्य फी वाढवून ठेवलेली आहे की एखाद्या गरीब कुटुंबातील मुलगी ही शिकू शकत नाही. कारण गरीब कुटुंबातला बाप तो स्वतः कष्ट करत असतो, आपल्या कुटुंबाला जगवत असतो. त्याला कुठेतरी एक मुलगा असेल तर तो मुलगा शिकवण्याच्या मागे असतो, कारण त्याला माहिती आहे जर हा मुलगा शिकला तर त्याचं कुटुंब पुढे चालेल, मुलगी शिकून काय करणार, हा त्यांचा एक पहिला विचार होता. तर तो विचारला कुठेतरी बदलण्याचं काम या सरकारने इथं केलेलं आहे. ही खूप आनंदाची बातमी आहे. कारण काय होतं, पहिलं फक्त आर्ट कॉमर्स हे ह्या कोर्सेसला 2017 पासून मान्यता होतीच, पण 2017 पासून या जे काही प्रोफेशनल कोर्सेस होते, इंजिनिअरिंग, डॉक्टर, ह्यांना 50% सवलत होती, 50% सवलत होती. पण 50% सुद्धा कुठून आणायचे हा प्रश्न आपल्या शेतकऱ्याकडे होता किंवा आपल्या गरीब कुटुंबाकडे होता. मोठ्या वर्गातील लोकांना काय घ्यायचा फरकच नाही, कारण ह्यांच्याकडे पैसा होता. पण जे आपले गरीब कुटुंब आहे, आपले गरीब भाऊ आहेत, त्यांना हा एक प्रश्नच होता की आता 50% 1 लाख जरी फी मध्ये तरी 50,000 मी आणणार कुठून ना, कारण माझा मुलगा पण शिकतोय, माझी मुलगी पण, पण दोघांची फी 1.5 लाख रुपये नाही भरू शकत. मग सरकारने याच्यावरती 100% कसं करण्यात येईल ह्याच्याकडे भर दिला. आणि आता तुम्हाला एक गोष्ट सगळ्यात महत्वाची सांगतो, ती नीट ऐका, कारण ह्याच्यावरती सगळं तुमचं डिपेंड आहे. हे काही व्हिडिओ आहे ते त्याच्यावरती आहे. तुमचा या राज्यातील कुठलाही कोर्स असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, डॉक्टर असू द्या, कृषी असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या, आर्ट असू द्या, याच्यावरती आता मुलींना 100% सवलत आहे. कुठलाही कोर्सला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता, यासाठी तुम्हाला एकही रुपया भरायची गरज नाही, कारण हा GR सरकारने पास केला आहे, सरकार मान्य आहे आणि हा जो GR आहे तो प्रत्येक कॉलेजला, प्रत्येक कोर्सला मान्यच करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला जे काय आता काय फी भरायची गरज होती ती अजिबात गरज नाहीये. जे 50% तुम्हाला फी भरायची होती या प्रोफेशनल कोर्सेसला, आता एकही रुपया फी भरायची गरज नाही. तुम्हाला सगळं काही शिक्षण हे फ्रीमध्ये, मोफतमध्ये मिळणार आहे. त्यामुळं आता आपल्या भगिनींना, आपल्या <clears throat> दीदींना, आपल्या ताईंना आपण खूप शिकू आणि स्वावलंबी बनू आणि आपल्या ज्या देशाच्या प्रगतीमध्ये त्यांना कुठेतरी हातभार लावण्याचा आता संधी मिळणार आहे. तर म्हणजे माझा जो डाऊट होता, तुमचे जे डाऊट होते ते मी आज क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझा चॅनल जर तुम्हाला चांगला वाटत असेल, इन्फॉर्मेशन वाटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप सर तरी आपल्या मित्रांना मैत्रिणींना पास करा. जे काही डाऊटमध्ये आहे की कुठला कोर्स नेमका फी मध्ये आहे, कुठला त्याला पैसे आहेत, कुठला मोफत आहे, तर असं काही नाही मित्रांनो, सगळे कोर्सेस आता मोफत असणार आहेत. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.